नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी matar paneer बनवणार आहे. चला मग दाखवते तुम्हाला. बनवायला लागणारे साहित्य. हे matar आहे, 50 ग्राम matar घेतले, paneer घेतले 50 ग्राम, मीठ, तेल, अद्रक, लसूण, जिरं, हळद, मसाला. हा एक कांदा घेतला आहे मी पेस्ट करून, हा एक टोमॅटो घेतला आहे पेस्ट करून, आणि हे ओलं खोबरं, कोथिंबीर आणि मिरची ह्याचं वाटण आहे. चला मग दाखवते मी कशी बनवायची. गॅस पेटवू, त्याच्यावर टोप ठेवते, तेल गरम करायला टाकते. चला आता आपला तेल गरम झालाय, थोडासा चिमूटभर जिरा टाकायचा आहे. जिरा तडतडायला लागला, हा लसूण मी ठेसून घेतलेला आहे, पेस्ट नाही केला, आणि हा अद्रक पण ठेसून घेतलेला आहे, पेस्ट नाही केला. म्हणजे कसं पेस्ट केलं ना, तेलात टाकलं तर मग आपलं अद्रक लसणाची पेस्ट चिपकून जाते. हे बघा, हे असं ठेसून घेतलेलं आहे आणि आपल्याला फोडणीला देता येते. मग याच्यात आता आपण कांदा पेस्ट टाकू. हा एक कांदा घेतलाय मी. त्याच्यात आपल्याला टोमॅटो पेस्ट टाकायची आहे आणि दोन्ही पेस्ट आता अद्रक, लसूण, कांदा आणि टोमॅटो ही पेस्ट जरा आपल्याला शिजून द्यायची आहे. आपली पेस्ट झालेली आहे. तेल सुटायला लागलं तर समजायचं का आपली पेस्ट झालेली आहे. हे बघा, बघू शकता. याच्यात आता आपण हळद मसाला टाकून घेऊ. थोडीशी हळद टाकते मी, एकदम चिमूटभर मसाला टाकते, एक चमचा, छोटा छोटा चमचा मसाला टाकते. हे जरा आपल्याला ना पेस्टमध्ये एकजीव करून घ्यायचं मसाला हळदीचा. हे बघा, कांदा टोमॅटो तुम्हाला कापायचं असेल तर कापू शकता, कोणाला पेस्ट करायचे असेल तर पेस्ट करू शकता. matar मी पेस्टमध्ये टाकते. याला असं एकजीव करायचं आहे. थोडा पाणी टाकते तिच्यात.
हे आपलं मटर, थोडं पाणी टाकते, मटर म्हणजे आपला शिजून जाईल. आणि पाणी टाकलंय आणि बारीक गॅस करून जरा शिजायला ठेवायचे मटर आपला. आपल्याला झाकून ठेवायचं आहे 5 मिनटं फक्त. मटर शिजायला टाईम नाही लागत. तवा ठेवते, तव्यात थोडंसं तेल टाकते. तेल तापत ठेवलंय. तेल आपलं गरम झालंय. हे paneer याच्यात आपल्याला फ्राय करायचे आहे. गॅस जरा स्लो ठेवायची, तर अंगावर आपल्या उडते ना. फ्राय केलं ना तर paneer ला आपल्या असं वास वगैरे नाही येत, paneer मस्त होते, अशी याच्यासारखी सॉफ्ट सॉफ्ट होते. जराशी भाजून घेतली, तळून घेतली, थोडी तरी असं तेल टाकून तळून घ्यायचीच असते तिला. paneer खायला पण मग चांगली लागते. थोडी गॅस फास्ट करते. paneer अशी थोडीशी लालसर झाली आहे. आता मी काढून घेते, गॅस बंद करते. paneer काढून घेतले. हा पाणी घेतलाय, ह्या पाण्यात मला थोडीशी हळद टाकायची आहे. हळदी थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे ह्या पाण्यात. आणि ही paneer तळून घेतली आहे ना, ती पाण्यात टाकायची अशी. हे बघा, हे आता 5 मिनटं फक्त ठेवायचे आहेत आपलं, तोपर्यंत matar शिजस तोपर्यंत ठेवायचे आणि मग त्या मटरमध्ये टाकून द्यायचे. चला आता आपली भाजी झाली आहे का बघायची आहे. हे बघा, वाटाणा पहिला आपला matar शिजलाय का बघू. हे बघा matar शिजलाय. ही paneer पण आपली हे बघा सॉफ्ट झाली आहे. paneer आता याच्यात ह्या पाण्यातून काढून मटरमध्ये आपल्याला टाकायचे.
ही सगळी paneer, हा पाणी नाही टाकायचा, हळदीचा आणि मिठाचा. बघा, पहिले आपले matar शिजवून घ्यायचा. paneer शिजायला टाईम नाही लागत. paneer आपण तळून घेतलेली आहे. तर आपल्याला याच्यात वाटण टाकायचं आहे, ओलं खोबरं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. मीठ टाकायचं आहे, चवीपुरता मीठ टाकलं आहे. तर हिला आपल्याला 5 मिनटं फक्त झाकून ठेवायचे आहे. झाकण देऊन अशी एकजीव करून घ्यायची. 5 मिनटं झाकून ठेवायची. बघा, मस्तपैकी आपली matar paneer झालेली आहे. तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तर थोडा अजून पाणी टाकू शकता. मला ग्रेव्ही नाही पाहिजे. तर आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि झाकण लावा. बघा, झाली आहे. आता गॅस बंद करते, झाकण लावा. matar paneer आपली झालेली आहे. या मग खायला. माझी जर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करा.